नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत जोडीदारासाठी नवीन मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नाची नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु रावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. आतून मऊ पण बाहेरून काटेरी साल, राव दिसले खडूस तरी मन मात्र विशाल. आमचे लग्न होईल की नाही अखेर स्वप्न झाले साकार, रावांनी खूप कष्ट केले मिळण्यासाठी घरच्यांकडून होकार. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात तृप्ती आणि सचिनची जोडी आहे जबरदस्त. दोन जीवाचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज, राव आणि माझे झाले लव्ह मॅरेज. उखाणे कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.